श्यामच्या आठवणीतील गोष्ट क्रमांक.४. भूतदया. अंगणात एक उंचच उंच झाड होते. आम्ही खेळत होतो. एकाएकी टप असा आवाज झाला. मी व माझा भाऊ दोघेही पाहू लागलो. ते एक पाखराचे लहानसे पिल्लू होते. त्याची छाती धडधडत होती. त्याला नीट पंख फुटले नव्हते. आम्ही एका फडक्यात गुंडाळून त्या पिल्लाला घरात नेले. आम्ही त्या पिल्लावर प्रेम करू लागलो. माझ्या मित्रा, तू बरा हो. आम्ही तुला पिंजऱ्यात ठेवणार नाही. तू तुझ्या आईकडे उडून जा. आमच्या या बोलण्याकडे त्या पाखराचे लक्ष नव्हते. आई म्हणाली, श्याम, ते जगणार नाही. त्याला सुखाने मरू दे. फार उंचावरून पडले बिचारे. पिलू लवकरच देवाघरी गेले. शेवंती आणि